नमस्ते सर्वांना, पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आंबील कोणाकोणाला आवडते, ज्यांना ज्यांना आवडते त्यांनी कमेंटमध्ये मध्ये नक्कीच कळवा. मला तर खूप आवडते, प्रचंड आवडते. आंबील माझी खूप आवडती आहे. मा मी हे जे आंबील बनवत आहे ना, लहानपणापासून माझी आजी आणि आई बनवते तीच बघत आलेली आहे आणि ती रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण आमच्या मराठवाड्यामध्ये, लातूरमध्ये आंबील ही खूप फेमस आहे. एकदा या पद्धतीने नक्कीच बनवून बघा. त्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला दाखवते. एक तांब्या पाणी घेतलेलं आहे आणि एक गिलास ताक घेतलेला आहे. ज्वारीची आंबील बनवायचं आहे म्हणून दीड वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे छान चाळून. त्यानंतर कोथिंबीर बारीक अशी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला जिरे घ्यायचे आहेत, मीठ घ्यायचं आहे, मीठ थोडंसं जास्त लागणार आहे आपल्याला. त्यानंतर लसूण आणि अद्रक, अद्रकशिवाय आंबलीला चव येत नाही, त्यासाठी अद्रक आपल्याला पाहिजेत. हे एवढं साहित्य लागणार आहे. जर तुम्ही या पद्धतीने आंबील बनवलात ना, खरंच खूप छान लागते. आवडले तर ह्या वर्षीची आंबील माझी बघून एकदा नक्कीच करा कळा करा आणि मला कळवा ती कशी झालेली आहे. चला तर मग आपण आंबील करूया. गॅस पेटून त्यावरती पातेलं ठेवलेलं आहे. आता यामध्ये मी एक तांब्या पाणी टाकणार आहे. पाण्याला आपल्याला अजिबात उकळी आणून घेऊ घ्यायचं नाही, फक्त पाणी कोमट करायचं आहे. नकळाला पाणी पोळलं की आपलं पाणी छान गरम झालेलं आहे. गॅस बंद करून पाण्याला खाली घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला एक जे आपण गिलास ताक घेतलेला आहे ना, ते टाकून द्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. हे दोन्ही मिक्स झाले ना, यामध्ये आपल्याला दीड वाटी ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. पीठ छान या पाण्यामध्ये आणि ताकामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण धिरडीचं वगैरे पीठ घेतो का नाही, तसं छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पातळ होतं, तेवढं घट्ट होत नाही, जसं आपण धिरडीला बनवतो तसं होत नाही, हे पातळच राहतं. हे बघा हे बघा छान आता पीठ तर मिक्स झालेलंच आहे या ताकामध्ये आणि पाण्यामध्ये. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून हे दिवसभर पीठ आपल्याला आंबू द्यायचं आहे. आपण हे सकाळी पीठ आंबू लावलं होतं, त्यासाठी याला ह्याला साईडला ठेवून द्यायचं आणि आपल्याला रात्री आंबील बनवायला घ्यायची आहे. हे सर्व साहित्य पण मी साईडला ठेवते. हे बघा आता रात्र झालेली आहे. आता मी या पिठाला तुम्हाला काढून दाखवते झाकण. हे जे पीठ आहे ना, हे सर्व पीठ खाली गेलेलं आहे, यावरती पाणी आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा एवढं पाणी जमा झालेलं आहे वरी. आता एक दुसरं पातेलं घेते मी आणि जे वर जमा झालेलं पाणी आहे ना, ते एका पातेल्यामध्ये काढून घेते. पीठ घ्यायचं नाही, फक्त पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे एवढं पाणी निघालेलं आहे. हे पीठ मी आता साईडला ठेवून देते. हे एवढं तर पाणी आपल्याला पुरणार नाही हे पीठ शिजून घ्यायला, म्हणून यामध्ये मी अजून दीड गिलास पाणी टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅस पेटून या पाण्याला छान उकळी आणून घ्यायचं आहे. आता या पाण्याला उकळी आणून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण असं छान उकळी आल्यानंतर जे पीठ आहे ना, ते पीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे बघा पाणी छान उकळलेलं आहे. मी गॅस बारीक करते.
आणि एका हातानं पीठ टाकते आणि एका हाताने याला पळी फिरवते. तुम्ही बघू शकता जसं आपण पापडाचं वगैरे पीठ शिजवतो का नाही त्याच प्रकारे याला छान आता शिजून घ्यायचं आहे. एक पाच ते सात मिनिटामध्ये आपलं पीठ छान शिजलं जातं. हे सर्व पीठ मी आता उकळत्या पाण्यात टाकून दिलेलं आहे. गॅस थोडंसं बारीक केलेलं आहे. फुल जर केलं तर मग ते हातावर पडलं तर पोळतं वगैरे, म्हणून थोडंसं मी गॅस बारीक केलेला आहे. छान आता याला पळी फिरून घेते. तुम्ही बघू शकता याला उकळी येत आहे. आता याला एक पाच मिनिट आपल्याला रटरट रटरट शिजू द्यायचं आहे. हे बघा आता हे पीठ तर शिजलेलं आहे. आता मी झाकण ठेवून गॅस बंद केलेला आहे. आता हे पीठ आपल्याला थंड होईपर्यंत थांबायचं आहे. त्याआधी आपले हे जे मसाले आहेत ना ते सर्व मसाले वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही याला मिक्सरमध्ये काढून घेऊ शकता, पण हे खल्लूमध्ये चव लागते म्हणून मी आधी छान जिरे वाटून घेतले आहेत खल्लीमध्ये टाकून एकदम बारीक असे. तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला नाही काढायचं तुम्ही मिक्सरमध्ये काढून घेऊ शकता. यामध्ये अद्रक टाकलेला आहे, लसूण टाकलेला आहे, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे. हे बघा सर्व मी एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते. एकदम छान चव लागते खल्लूमध्ये वाटल्यानंतर. जर मिक्सरमध्ये काढलं तर एवढी छान चव लागणार नाही म्हणून मी खल्लूमध्येच काढलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आपलं पीठ पण थंड झालेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा मस्त असा पिठाचा गोळा बनलेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम घट्ट झालेला आहे. हे बघा तुम्हाला चम्मचच्या साहाय्याने दाखवते मी. छान आपली आंबील तर झालेलीच आहे, तुम्ही बघू शकता. आता मी याला छान पळी फिरवून घेते. हे बघा छान पीठ तर मी मिक्स करून घेतलेलंच आहे, तुम्ही बघू शकता एकदम छान असं याचं बॅटर तयार झालेलं आहे आंबलीचं आपल्याला. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं जास्त टाकायचं कारण खारट आंबीट आंबील खूप छान लागते, त्यामुळं मी थोडंसं मीठ जास्त टाकणार आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचे आहे आपल्याला वाटून घेतलेला सर्व मसाला. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून द्यायचं. कोथिंबीरनं आंबील खरंच खूप छान लागते. आता यामध्ये टाकणार आहे मी ताक. ताकाऐवजी तुम्ही पाणी पण टाकू शकता, पण आंबूस आंबील खूप छान लागते, त्यामुळे मी ताक ॲड केलेला आहे. हे एवढी घट्ट झालेली आहे, जर तुम्हाला अजून पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. त्यासाठी मी अजून एक गिलास पाणी टाकणार आहे कारण खूप घट्ट झालेली आहे. जर तुम्हाला आंबील घट्ट आवडत असेल तर राहू द्या, नाही आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणी टाकून वाढू शकता. मस्त आंबील तयार झालेली आहे. ही आंबील आजच्यापेक्षा उद्या खूप छान लागते कारण आंबूसपणा येतो आणि एकदम चवदार आंबील लागते. रात्री मी बनवून ठेवलेलं आहे, आता उद्या वेळामुश आहे. एकदम छान आंबील तयार झालेली आहे. तुम्हाला ही आंबील कशी वाटली नक्कीच कळवा. जर आवडली असेल ना तर एकदा नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा ती कशी झालेली आहे. चला तर मग या आंबील प्यायला. आणि हो, चॅनेलवर जर नवीन असेल ना तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आधीच सबस्क्राईब असेल ना तर चॅनेलला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. बाय, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आंबील पित राहा.